बेकायदेशीर जाहिरात होर्डिंगवर महापालिकेचा हातोडा. महानगरपालिकेच्या दणक्याने व्हाईट कॉलर व्यावसायिकांचे पितळ उघड. राजकीय दबाव झुंगारत सातपूरला विभागीय अधिकाऱ्यांनी केली कारवाई. वीस बेकायदेशीर जाहिरात फलक, आठ फलकांवर मोहिमेत कारवाई. बारा फलक दणक्यांमुळे झाले नियमित.
मोठ्या प्रमाणात दंडात्मक रक्कमही वसूल झालेली आहे. तर सातपूर विभागातील मी सर्व खाजगी जे काही मालक आहेत त्यांना मी आवाहन करू इच्छिते की आपल्या जागेत जाहिरात फलक लावायचे असेल तर रीतसर महापालिकेची परवानगी घ्यावी, त्याला रीतसर जे काही डॉक्युमेंट आहे ते जोडावे व अधिकृत करून मगच जाहिरात फलक लावावे. ही
दंडात्मक कारवाईत कोटी रुपयांचा झाला महसूल जमा.
सातपूर विभागामध्ये माननीय आयुक्त साहेब यांच्या आदेशानुसार जिथे ज्या खाजगी जागांवरती अनधिकृत फलक लावले, जाहिरात फलक लावलेले होते अशा सर्वांचं सातपूर विभागामध्ये सर्वेक्षण करण्यात आलं आणि अशा लोकां जे काही असे लोकांनी फलक लावले त्यांची यादी करण्यात आली. त्यानुसार आयुक्त साहेबांच्या आदेशानुसार मोहीम राबवण्यात आली आणि सातपूर विभागामध्ये वीस फलकांची संख्या होती, त्यातील आठ फलकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे.
शहरभर आता होते कारवाई, आधी कोणी दाखवली बेपर्वाई. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.